जय हरी. धन्य धन्य अडबंगनाथा, तुमच्या चरणी ठेवितो माथा. गोरक्ष जालिंदर चरपटाश्च अडबंग कानिप मच्छिंद्राद्या चौरंगी रेवानक भरतरी संज्ञा भूम्यान भोर्व नवनाथ सिद्धहा. सर्वप्रथम सर्व भाविकांना स्वामी अरुणनाथगिरी महाराजांच्या वतीने सप्रेम जय हरी. दिनांक 6 ऑक्टोबर 2025 वार सोमवार रोजी श्री क्षेत्र अडबंगनाथ संस्थान भामाठाण भामानगर तालुका श्रीरामपूर या अडबंगनाथांच्या पवित्र तपोभूमीमध्ये कोजागिरी पौर्णिमेचा उत्सव अत्यंत आनंदाने साजरा होणार आहे. तरी सर्व भाविकांना या उत्सवाचे आग्रहाचे निमंत्रण सर्वांना या व्हिडिओमार्फत आता देत आहे. तर आपण सर्व भाविकांनी कोजागिरी पौर्णिमेचा उत्सवाचा सर्वांनी आनंद घ्यायचा आहे. कोजागिरी पौर्णिमेचा जो उत्सव आहे तो अत्यंत महत्त्वपूर्ण आणि पवित्र असा उत्सव आहे. कारण की कोजागिरी पौर्णिमा आहे त्या ठिकाणी आपल्याला माहिती आहे रात्री 12 वाजेपर्यंत आपण त्या ठिकाणी दूध आळवण्याचा कार्यक्रम करतो आणि त्यानंतर त्या दुधामध्ये चंद्राचं अमृत, चंद्रामृत त्या ठिकाणी जातं आणि ते आपण सेवन केल्यानंतर आपल्याला अशी विशेष कृपा आपल्यावर होती. असं हे अनन्यसाधारण महत्त्व असणारी कोजागिरी पौर्णिमा आहे. कारण की या दिवशी या पृथ्वी तलावर, या भूलोकावर लक्ष्मी माताचा या ठिकाणी भ्रमण चालू असतं आणि जो भाविक त्या ठिकाणी रात्री जागा असतो त्यावर लक्ष्मी माता, त्या ठिकाणी चंद्रदेव त्या ठिकाणी त्या भक्तावर कृपा करतात आणि जीवनाचं कल्याण त्या ठिकाणी होतं. म्हणून आपण सर्वांनी रात्री 12 वाजेपर्यंत त्या ठिकाणी जागायचं आहे, त्या ठिकाणी भजन करायचं आहे, सत्संग करायचा आहे, संतांची संगत करायची आहे. तेव्हाच आपल्या जीवनाला एक सार्थकता मिळते आणि आपल्या जीवनाचं कल्याण होतं. अशा या पवित्र कोजागिरी पौर्णिमेचं महत्त्व असल्या कारणाने अडबंगनाथांच्या तपोभूमीमध्ये भव्य दिव्य असा कोजागिरी पौर्णिमेचा उत्सव साजरा होणार आहे. संध्याकाळी 7 वाजता त्या ठिकाणी अडबंगनाथांची आरती आणि या ठिकाणी होम हवन होणार आहे आणि तदनंतर 7:30 वाजता स्वामी अरुणनाथगिरी महाराज यांचे सुश्राव्य असे हरिकीर्तन होणार आहे. तदनंतर श्री बाबासाहेब टेमकर मेंढी भालगाव यांच्या वतीने महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. सद्गुरू नारायणगिरीजी महाराजांचे भाविकांना आलेले अनुभव आणि त्यानंतर सत्संग भजनही या ठिकाणी होणार आहे आणि रात्री 12 वाजेपर्यंत त्या ठिकाणी दूध आळवण्याचा कार्यक्रमही पार पडणार आहे. तरी सर्व भाविकांनी कोजागिरी पौर्णिमेसाठी उपस्थित राहायचं आहे आणि या लाभ या कोजागिरी पौर्णिमेचा घ्यायचा आहे. आणि सर्व भाविकांनी या ठिकाणी आल्यानंतर येताना सर्वांनी दूध आणि साखर घेऊन यायचं आहे. महाप्रसादाचे या ठिकाणी आयोजन आहे. सर्वांनी दूध आणि साखर येताना घेऊन यायचं आहे आणि कार्यक्रमाचा लाभ घ्यायचा आहे. जय हरी, जय अडबंगनाथ.